मोहोळ मतदारसंघामध्ये खरं तर अ, आतापर्यंत अनेक गावांमध्ये मोहोळ मतदारसंघातील सर्वच गावे गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून तुम्ही कव्हर केलात. आतापर्यंतचा अनुभव काय सांगतोय आणि कसा प्रतिसाद आहे एकंदरीत?
गेले महिनाभर झालं, एक पन्नास साठ गावांचा माझा गावभेट दौरा झाला. त्यातली काय उत्तरची गावं असतील, काय पंढरपूरची असतील, मोहोळमधली गावं असतील, या सगळ्या गावामध्ये जेव्हा मी गावभेट दौऱ्याला जातो, जेव्हा आमचं ठरतं की आज ह्या गावाला भेटायला जायचं आहे, त्या गावातील लोकं सर्व जाती धर्माची सर्व लोकं एवढं उत्साहाने येतात की माझ्यासाठी सांगावं तेवढं कमी आहे. म्हणजे एवढा रिस्पॉन्स, एवढं मला असं वाटतं की मी माझ्या स्वतःच्या घरी जातो आहे का. ज्या गावभेट दौऱ्यामध्ये लोकांचा प्रतिसाद मिळतो आहे, रॉकी बंगाळे आम्हाला तुम्हीच उमेदवार पाहिजे, असा काम करणाराच आम्हाला उमेदवार पाहिजे, असं सगळ्याकडून उत्साह मिळतो. आणि मी म्हणण्यापेक्षा माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही पत्रकारितेमध्ये तुमचं एवढं वर्ष आयुष्य गेले, तुम्हीसुद्धा माझा काय रिस्पॉन्स आहे, लोकांबद्दल माझ्या लोकांचं माझ्याबद्दल काय मत आहे हे तुम्ही स्वतः पण विचारून घ्या. आणि तुम्ही माझ्या सोशल मीडियाच्या साईटवर जरी गेलं तरी तुम्हाला दिसेल की लोकांचा उत्साह किती आहे, कोणत्या लेवलला आहे. तर लोकांचा खूप माझ्यावर प्रेम आहे. लोकांनी जो ह्या गावभेट दरम्यान जे मला प्रेम दिलं आहे खूपच कौतुकास्पद आहे आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे.
मतदारसंघात फिरत असताना एकंदरीत विकासाकडे कशी पाहता? विकास कितपत झालेला आहे वाटतं आणि मूलभूत समस्या काय जाणवतात?
आता मोहोळच्या संदर्भात जर बोलायचं झालं, मोहोळमध्ये फिरत असताना मोहोळ मतदारसंघात मी बघितलं की मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की रस्ते खूप खराब आहेत, रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता हा प्रश्न मी तुम्हाला सांगितला. जर मोहोळच्या आमदारांनी एवढं जर मोहोळचा जर मुद्दा मांडायचा असला तर मोहोळच्या जनतेचा एवढा त्रास होतो की मोहोळमध्ये थांबा फलक नसल्यामुळं रेल्वे थांबत नाही, ती डायरेक्ट पुण्याला जाते. त्यामुळं मोहोळमध्ये मोहोळमधील जनतेला सोलापूरमध्ये जाऊन मग मोहोळ पुण्याला जावं लागतं. हा खूप मोठा त्रास आहे. त्याच्यासाठी काय केलं नाही. पंच्याहत्तर वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य होऊन मोहोळ मतदारसंघात ग्रॅज्युएटच्या पुढं शिक्षण नाही. तिथल्या मुलांना मुलींना तिथले जे युवक आहेत त्यांना शिक्षणासाठी पुणे, सोलापूर इकडे तिकडे इंजिनिअरिंगला शिकायला जावं लागतं. मुलींना तर काय मुलीला शक्य होतं, पण काय मुलीला प्रत्येक मुलीला बाहेर जाऊन शिकणं सोपं नाही. त्याच्यामुळे मुली शिक्षणापासून वंचित राहतात. त्याच्यासाठी काय केलं नाही. अजून सांगायचे एवढे गंभीर प्रश्न आहे, तिथला बेरोजगारीचा मुद्दा एवढा आहे की सांगावं तेवढं कमी आहे. मी जर माझ्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जर मी आमदार झालो तर एम I D सीमध्ये जास्तीत जास्त कंपन्या आणून युवकांना तिथं कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल एवढं मी तिथं करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही शेताचा प्रश्न बघा, दोन मिनटं घेतो तुमचे. तुम्ही शेताचा प्रश्न बघा. मोहोळ थोडं गाव शहराचा भाग थोडं सोडला पर किती तर गावामध्ये आहे की तिथं पाण्याची सोय नाही, शेतीमध्ये पाणी पोचू शकत नाही, एवढी वाईट अवस्था आहे. एम एस सी बीची ला लाईट बिल, वीज एवढं खूप वाईट अवस्था आहे की एम एस सी बी वर्गातले अधिकारी सावकारसारखं शेतकऱ्यांना पिटतात, त्याच्याकडे आमदार लक्ष देत नाही. आमदारचं काम काय, फक्त टक्केवारी, दुसरं काय कामच नाही. तर मोहोळ मतदारसंघामध्ये खूप म्हणजे भयानक प्रश्न आहेत. काय काय गावात तर एस टी जात नाही, तिथल्या लोकांना जाण्या येण्याचे खूप प्रश्न आहेत. ज्या मुली प्रवास करतात त्यांच्यासाठी संरक्षण कसं देता येईल याच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन. असं बघायला गेलं तर मोहोळ मतदारसंघामध्ये हा विकासच झाला नाही.
खरं तर आपल्या मोहोळ मतदारसंघाच्या शेजारीच असणारं पंढरपूर पंढरपूर येथे सध्या धनगर समाजाचं अ, समाजातील अनेक बांधव आमरण उपोषणाला बसलेत आणि आज नववा दिवस आहे. अ, सरकारकडे सरकार त्याकडे अ, काळजीपूर्वक पण बघत नाही असं म्हटलं जातं, त्याकडे कसं बघता?
सरकार जर काळजीपूर्वक धनगर समाजाकडे त्यांनी पाहिलं असतं तर आज हे नऊ दिवस एवढं आमच्या त्या धनगर समाजा बांधवांना एवढं मोठं उपोषण करावंच लागलं नसतं. मी काल जाऊन बघितलो, एवढं उपोषणकर्त्याची म्हणजे वाईट अवस्था आहे की त्यांना उठून बसता पण येई नाही, एवढी वाईट अवस्था आहे. मी त्यांनी जे एस टीमधून आरक्षण मिळवलं ह्याच्यासाठी जे धनगर समाजासाठी जे उपोषण त्यांनी करतायत, समाजासाठी एवढं लढतायत, तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी काल मी जाऊन त्यांची भेट घेऊन आलो, त्यांची विचारपूस करून आलो व माझ्याकडून व माझ्या पक्षाकडून व माझ्या संस्थेकडून मी त्यांना मनापासून त्यांना पाठिंबा दिला, त्यांना बळ दिलं की आम्ही तुम्ही आम्ही तुमच्या ह्या लढ्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहे.
खरं तर मोहोळ मतदारसंघ हा पूर्वीपासून दोन हजार नऊ पासून राखीव होता आणि असं असताना अ, जनतेतून असं विचारलं जाते की अ, रॉकी बंगाळे या नावाला कुठेतरी पोचायला उशीर झाला किंवा कमी वेळ भेटला, असं तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
साहेब, आता तुम्ही माझं नाव रॉकी बंगाळे घेतल्यामुळं मी तुम्हाला सांगतो, रॉकी बंगाळेचं आणि रॉकी बंगाळेच्या संस्थेचं व सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांचं काम एवढं मोठं आहे की आमचं सोलापूर शहरापुरतं काम नाही, अख्ख्या जिल्ह्यात आमचं काम आहे. मोहोळ मतदारसंघा संघातून मला अनेक वेळा फोन येतात, कुणाला सिव्हिल हॉस्पिटलची अडचण असते, कुणाला बँकेच्या लोकांचा त्रास झालेला अडचण असते, कुणाला जिल्हा परिषदमध्ये काम असतं. अशा भयंकर अडचणी मला मोहोळकर घेऊन फोन करतात. आता त्या सगळ्याच लोकांचे मी असं सांगू शकत नाही की मी सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या ह्याचा फोन आलता त्याचा फोन आलता. मी मोहोळकरांची भरपूर कामं केलेत आणि त्यांचा आशीर्वाद मला आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळंच आज मी मोहोळ मतदारसंघामध्ये उतरलो, एवढं मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मोहोळच्या आरोग्याबाबतीत जर बोलायचं राहिलं तर जे रुग्णालय करणार होते त्याचा निधी आणला, हे आणला, ते आणला म्हणून गाजावाजा केला गेला, ते रुग्णालयही झालं नाही. ठीक आहे, जे काय थोडेफार हॉस्पिटल चालू आहेत तिथं चालू आहेत, तर ते हॉस्पिटलमध्ये स्टाफ नाही, लोकांना उपचार घेता येत नाही, एवढा भयानक त्रास होतो आहे त्यांना, सगळ्यांना सिव्हिल हॉस्पिटलला यावं लागतं. गोरगरिबा जनतेचं तुम्ही स्वास्थ्यच नीट ठेवू शकत नाही तर तुम्ही कुठले आमदार? अजून एक सांगायचं जर झालं तर क्रीडा संकुलचा जो मुद्दा आहे, कुठं नुसता घोषणाच झालेत. आता परवाच मी तुम्हाला सांगितलं की सत्तावीसशे कोटीचा निधी, आता काल परवाच मला कळलं की आता तो निधी आता तीन हजार कोटीचा झाला आहे. म्हणजे तीन तीनशे कोटीनं निधी वाढतोय पण विकासच दिसत नाही. नक्की विकास हरवला आहे का आमदार हरवला आहे हेच मला कळी नाही. तुम्ही बघ, आता मी तुम्हाला सांगायची गरज नाही दादा, तुम्ही मोहोळ शहरामध्ये बघा काय रस्त्याची अवस्था आहे, आहे का ड्रेनेज? अहो ज्येष्ठ नागरिकांना वॉकिंग करायचं म्हटलं तरी बी अवघड आहे, म्हणजे खूप वाईट अवस्था आहे. मोहोळ मोहोळ तालुका हे माझ्या मते सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात मागासलेला तालुका आहे. एवढा त्या तिथं विकास फक्त आमदाराचा, जवळच्या लोकांचा आणि ठेकेदाराचाच विकास झालेला आहे, दुसरा कुणाचा विकास झालेला नाही.